गावातील अडवी सिद्धेश्वर मठाचे अडवी सिद्धराम स्वामीजी यांच्यावर बेकायदेशीर संबंधांचा आरोप झाल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण गावकऱ्यांच्या दबावामुळे गावातील ज्येष्ठांनी रविवारी त्यांना मठातून हाकलून लावल्याची घटना घडली आहे. शनिवारी विजयपूर जिल्ह्यातील ताळीकोटे येथील एक महिला आपल्या मुलीसह अडवी सिद्धेश्वर मठात आल्याचे सांगितले जात आहे. रात्री दहा वाजता स्थानिक युवकांनी त्या महिलेला स्वामीजींच्या खोलीत पाहिल्यानंतर त्यांनी गावकऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर गावकरी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी स्वामीजी व त्या महिलेला जाब विचारला. गावातील प्रमुखांनी रात्रीच्या वेळी मठात कोणी नसताना ती महिला त्यांच्या खोलीत कशी काय आहे याचा जाब विचारला. यावर स्वामीजींनी वेळ झाली म्हणून इथेच थांबले असे सांगत आपण काहीही चूक केलेली नाही असे स्पष्ट केले. मात्र गावकऱ्यांनी त्यांचे स्पष्टीकरण मान्य केलं नाही. पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्या महिलेला व तिच्या मुलीला उशिरा रात्री सल्ला व पुनर्वसन केंद्रात पाठवले. रविवारी संपूर्ण गावकऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्यांसोबत मठात बैठक घेतली आणि कोणत्याही परिस्थितीत त्या स्वामीजींना मठात राहू दिलं जाणार नाही असा तीव्र आक्रोश व्यक्त करत त्यांना मठातून बाहेर काढण्यात आले. या प्रसंगी C P I Shrishail Byakod, P S I Raju Pujari तसेच गावचे प्रमुख व ग्रामस्थ उपस्थित होते.
ಏ ಊರಾಗ ಗಿರಾಕ ಚೋರ ಗೌಡ್ರ ಗಿರಾಕ ಚೋರ ಹೇಳ್ತನ ಗಿರಾಕ ಚೋರ. ಏ ಏ ಹಚ್ಚ ಗೌಡ್ರ ಹಚ್ಚ. ಏ ಯಪ್ಪ, ಏ ಜೋಡಿಲೇ ತರ್ತೀವಿ ಗಪ್ಪ. ಏ ವ- ಏ ಜೋಡಿಲೇ ತರಿಸ್ತೀಗಪ್ಪ. ಜೋಡಿ ಜೋಡಿಲೇ ತರಿಸ್ತೀಗಪ್ಪ. ಏ ಏ ಏ ಹೋರಾಟ ಮಾಡಿ ನೋಡಿ ನೀನು. ಏ ಏ ಏ ಗಪ್ಪ, ಏ ಗಪ್ಪ, ಏ ಏ.
Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.